वसई विरार शहर महानगरपालिकेची निवडणूक कधीही लागू शकते, परंतु पळवापळवीचं राजकारण वसई विरारमध्ये अजून सुरूच आहे. बहुजन विकास आघाडीचे चार नगरसेवक आणि एक माजी परिवहन सभापती जे आहेत की यांनी बहुजन विकास आघाडीला रामराम ठोकत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आज सकाळच्या सुमारामध्ये त्या मुंबईला प्रदेश कार्यालयामध्ये रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते हा प्रवेश करण्यात आला आणि यावेळेला नालासोपाऱ्याचे आमदार राजन नाईक देखील उपस्थित होते. आणि यामध्ये सर्वाधिक बहुजन विकास आघाडीला धक्का देणारे बा जो माणूस आहे Kalpak पाटील, जे माजी परिवहन सभापती आहेत की त्यांना शेवटच्या टर्ममध्ये सभापती केलं होतं आणि हा हितेंद्र ठाकूर यांच्या जवळचा कार्यकर्ता मानला जातो आणि तो देखील बहुजन विकास आघाडी भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेला आहे. आणि त्यासोबत चार नगरसेवक जे आहेत की राजेश ढगे, सुषमा दिवेकर, माया चौधरी आणि जया राऊत हे चार नगरसेवक जे आहेत की ते भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहेत. एकीकडे निवडणुका कधीही लागू शकतात आणि बहुजन विकास आघाडीला पोषक वातावरण नसल्याचं बोललं जात आहे, परंतु त्यामुळे आपल्याला नगरसेवकाचे डोहाळे जे आहेत अनेक जणांना लागलेले आहेत आणि नगरसेवक बनण्यासाठी ते तिकडे जात असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. परत दुसरी गोष्ट विचार करायला लावणारी जी आहे की जितके जे लोक बहुजन विकास आघाडीकडून मा भारतीय जनता पार्टीकडे जात आहेत, सीट आहेत एकशे पंधरा आणि बा महा भारतीय जनता पार्टी अशा किती जणांना नगरसेवक करणार, कारण तो जुने जाणते जे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना देखील सीट द्याव्या लागणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये देखील सीटवरून घमासान झालं तर नवल वाटून घेऊ नका. आता येत्या काळामध्ये आणखीन किती जणांना फोडण्यात भा भारतीय जनता पार्टी जी आहे की यशस्वी ते देखील पाहावं लागणार आहे. परंतु दिवसेंदिवस जे आहेत की भारतीय जनता पार्टीचं पारडं मजबूत होतल्याचं बोललं जात आहे. एकीकडे आपण पाहिलं की ज्या वेळेला सत्तांतर भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये पाय रोवत होती त्यावेळी त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचेच आमदार फोडून खासदार फोडून स्वतःच्या पार्टीमध्ये घेतले होते. वसई विरारमध्ये तेच चालू आहेत की बहुजन विकास आघाडीचे सिटिंग नगरसेवक फोडून आपल्याकडे वळवण्याचं काम जे आहे भारतीय जनता पार्टी करत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे काही नवीन चेहरे आहेत की नाहीत, का त्यांना बहुजन विकास आघाडीच्या नगरसेवकांची गरज लागते, हा देखील प्रश्न विचार करायला लावणारा आहे.
आज पालघर जिल्हा असेल, संपूर्ण वसई विरार महापालिका क्षेत्र असेल, भारतीय जनता पार्टी ताकदीने लढतो आहे आणि विजय संपादन करतो आहे. त्यामध्ये आज चार नगरसेवकांनी जे अतिशय उच्च शिक्षित आहेत, सभापती म्हणून गेल्या दहा दहा पंधरा पंधरा वर्ष साहेब काम केल्याने आणि वसई विरारचा चांगला विकास व्हावा, वसई विरारने जे जनतेने जे परिवर्तन करायला सुरुवात केली आहे ते लोकसभा असेल, विधानसभा असेल आणि महापालिका, ते भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्यासाठी या सर्वांनी संकल्प केला आहे. आणि सत्ता वसई विरारचा चांगल्या प्रकारे विकास होण्यासाठी सत्ता पाहिजे. ही सत्ता कोण नगरसेवक व्हावा, कोण महापौर होण्यासाठी नाही, तर वसई विरारमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून अनेक प्रश्न आहेत. आता तिथे मुंबई, नवीन मुंबई तयार, चौथी मुंबई तयार होते.
मेट्रो प्रकल्प असेल, कोस्टल रोड असेल, असे अनेक प्रकल्प, कॉरिडॉर असेल, अनेक प्रकल्प तिथे येतात आणि वाढवण वाढवणसारखं मोठं बंदर वसईच्या शेजारी होते. म्हणून आपले महाराष्ट्राचे लाडके नेते आदरणीय देवेंद्रजीचं विशेष लक्ष वसईवरती आहे. साहेब, I T आयसाठी आम्हाला आता निधी उपलब्ध करून दिला. चार रेल्वे ओव्हरब्रिज असतील, रिंग रूट असेल, हायवेवरतून येणारे जे आतमध्ये रस्ते येणार त्याच्या कॉन्क्रीट करण्यासाठी असेल, भरीव निधी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला मिळणार आहे. वसईचा चांगला विकास निश्चितपणे शंभर टक्के होणार आहे. आणि आमचे नेते, महाराष्ट्राचे नेते यांचं चांगलं लक्ष या वसई विरार, आदरणीय चव्हाण साहेबांचं लक्ष या वसई विरारवरती आहे. तुमचं सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये हा परिवार आहे, परिवारामध्ये आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि निश्चितपणे आपण जे गेल्या वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष जे काम केलं आहे, लोकांशी संपर्क केला आहे, संवाद केला आहे, त्याचा फायदा हा भारतीय जनता पार्टीला मिळेल आणि पक्षामध्ये तुमचा उचित सन्मान होईल असा तुम्हाला विश्वास देतो. अधिक न बोलता मी आदरणीय चव्हाण साहेबांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं.